झाडांना भावना समजते का? पहिली गोष्ट, भावना नाही तर भावनेचे वेव्ह तरंग निघतात. मनुष्य ना तरंगाने एकमेकाशी बांधलेला आहे. कशाने? तरंगाने. त्याला आपण म्हणतो की फ्रिक्वेन्सीज. आपल्या शरीरातून फ्रिक्वेन्सी स्प्रेड होतात. ठीक आहे, तुम्ही एकमेकाच्या भावनेत जाता, फ्रिक्वेन्सी येते. तुम्ही एकमेकाला महसूस करता, फ्रिक्वेन्सी येते. तुम्ही एकमेकाला फील करता, फ्रिक्वेन्सी येते. कुणाच्या प्रेझेन्स मध्ये छान वाटतं, फ्रिक्वेन्सी येते. कुणाचा ॲब्सेन्स खूप खटकतो, फ्रिक्वेन्सी येते. कुणाचं असणं असं उत्साहाने भरून टाकतं, फ्रिक्वेन्सी येते. कुणाचं नसणं दुःखाने भरून टाकतं, फ्रिक्वेन्सी येते. कुणाच्या प्रेमामध्ये आपण पडतो, दोन फ्रिक्वेन्सीचं मॅचिंग येते. फ्रिक्वेन्सी मॅच करतो, ओढलं जातं. त्या फ्रिक्वेन्सीमुळे आपण आपली काही चालत नाही मनाचं, ती फ्रिक्वेन्सीच आहे. ठीक आहे, हे सगळं फ्रिक्वेन्सीच आहे. तुमची जर एखाद्याची फ्रिक्वेन्सी जुळत नसेल तर तुम्ही एखाद्याच्या प्रेमात पडू शकत नाही, होऊ शकत नाही, नेव्हर पॉसिबल. तुमची जुळली पाहिजे फ्रिक्वेन्सी माइंडची. फ्रिक्वेन्सी जर बिघडली तर आहे ते पण विस्कटत. तुमची फ्रिक्वेन्सी बिघडली तरी आहे ते पण विचार तुमच्यावरती तुमची फ्रिक्वेन्सी, झाडांना फ्रिक्वेन्सी कळते. त्या प्रश्न आहे ना, तुम्हाला सांगतो, तुमच्यातल्या नकारात्मक वृत्तीची म्हणजे फ्रिक्वेन्सी असते. तुमची फ्रिक्वेन्सी कोण बिघडवत माहिती? विचित्र, तुमचा क्रोध, तुमची जलन, तुमचा हक्काचा भाव, त्याला स्वार्थ भाव म्हणतो. तुमची निंदेचा भाव, तुमचा रागाचा भाव, तुमचा तीव्रतेचा भाव, किंवा तुम्ही अधिक पकड करण्याचा प्रयत्न, किंवा तुम्ही एखाद्या गोष्टी जास्त पॉझिटिव्ह बनण्याचा प्रयत्न, हे तुमची फ्रिक्वेन्सी बिघडते. तुम्हाला माहिती? बघा तुम्ही करू काय होते, निंदरायचं नकारात्मक विचार हे सुद्धा फ्रिक्वेन्सी डाऊन करतात सगळं. अख्खी माझ्या नकारात्मक काय होतं, मी आत्माला असा आत्मविश्वास नाही, मला कोणी असं करत नाही, मला एक भाव असतो, तो भाव मारून माणूस तो कळतच नाही काय होतं, पण असं होतं की आपण अशा व्यक्तीसोबतही जास्त राहावंसं वाटतं. दुसरी गोष्ट, अशा व्यक्तींची फ्रिक्वेन्सी दाबल्यामुळे ह्यांच्या भावना पण ना आत्मकेंद्रीय होतात. तुम्ही बघा, स्वार्थी, मुस्लिमी, क्रोधी, ईर्ष्याळू, द्वेषी, जलशी माणसाची भावना बघा, आत्मकेंद्रीय असतात त्या माणसाच्या भावना. त्यांना तेव्हा दुसऱ्यांच्या भावनाची एवढी कदर राहते, ते अशी थोडीशी असतात. त्यांना त्यांच्या भावनावर कदर असते. बोलतील भारी, परंतु फक्त त्यांना कदर त्यांच्याच भावनांची असते.
त्यामुळे फ्रिक्वेन्सी कंप्रेस होतात. आणि माणसामध्ये खूप संवेदन क्षमता आहे, ती संवेदन क्षमता कमी झाली. फ्रिक्वेन्सी ना आपण म्हणू की प्रत्येक एनर्जी फ्रिक्वेन्सी स्पार्क करते, जिवंत असलेली जिवंत नसलेली सुद्धा. म्हणून कुत्र्यांना सेन्स जाणवतो, तुम्हाला कळलं का? कुत्र्यांना बघा एखाद्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी जाणवते, ते कुणी पण जर दिसलं तर कुत्रं काय एखाद्या ठिकाणी पाहून भुंकू शकतो. कुत्र्याला फ्रिक्वेन्सी जाणवते, जबरदस्त जाणवते. आपल्यातही ती क्षमता होती, आपण ती क्षमता काळाच्या ओघात घालवली. जशी प्राण्यांमध्ये क्षमता आहे ना, प्राण्यांमध्ये क्षमता ना, वास घेऊन कळतं प्राण्यांना, दुसऱ्या प्राण्याचा वास घेऊन हे घेऊन कळतं. त्यांच्याकडे ते ऑर्गन जास्त तीव्र आहे. आपल्याकडे बोलण्याचं ऑर्गन जास्त डेव्हलप झाल्यामुळे, शब्द अभिव्यक्तीचं ऑर्गन जास्त डेव्हलप झाल्यामुळे आपल्याला वासाचं ऑर्गन एवढं कामाचं राहिले, म्हणून ती क्षमता कमी झाली आहे काळाच्या ओघामध्ये. आपण जसा भाषेचा, शब्दाचा, उच्चारांचा, हुंकारांचा आणि शब्द विशिष्ट पद्धतीने स्पष्टपणे व्यवस्थित मांडण्याचा विकास केला, तेव्हा आपल्याला काय लागलं, आपल्या विकासाला काय लागलं की माझं हे भागायला लागलं, तर मला वास घेऊन मानायची गरज नाही. नाही तर आपण पण वास घेऊनच कळत होता आपल्याला सगळं. जसा प्राणी वास घेऊन कळतो ना माद्याचं किंवा ह्याचं, तर दुसऱ्या प्राण्याचा वास घेऊन फिक्स करतो, किंवा आपल्या ओळखीचं, आपल्या गळपातलं आहे, आपलंच पिल्लू आहे जसं ओळखतो आपण, किंवा आपलंच कळपातलं आहे ओळखतो, हा किंवा हा लीडर आहे ओळखतो, किंवा हे ओळखतो. हे सगळं वास घेण्याचं केंद्र तुमच्यात आपल्यातही तेवढं तीव्र होतं, परंतु ते केंद्र काळाच्या ओघामध्ये शब्दांच्या विकासानंतर त्याची आवश्यकता एवढी राहिली नाही, आणि मग या हजार वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्यातली ती क्षमता कमी होत गेली. म्हणून आपल्यापेक्षा जे लोक खूप जंगलातच राहतात सारखं सारखं वर्षानुवर्ष, त्यांची वासाची क्षमता आपल्यापेक्षा चांगली असते. तुम्ही बघा, एखादा ऑर्गन जास्त डेव्हलप झाला तर दुसऱ्या ऑर्गनची पॉवर कमी होते, माहिती आहे तुम्हाला? एक हात लो असता दुसरा जास्त ताकदवान म्हणून, डोळे अंध असतं, कानले संवेदनक्षम म्हणतात, श्वासला एक संवेदनक्षम म्हणतो, सेम तसाच प्रकार आहे. हा लय पॉवरफुल बनला, ह्यांनी बरंचसं आपलं झालं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, झाडांना स्पंदन करतात, हीच फ्रिक्वेन्सी करते. मी जेव्हा झाडाजवळ जातो प्रेमाची भावना व्यक्त करतो, मी एक शब्द न व्यक्त जरी भावना व्यक्त केली, असं प्रेमपूर्व भावना केली, त्याच्यात जर हात नाही म्हणजे हातातून मग आपल्या व्यवस्थित फ्रिक्वेन्सी ते करतो. त्यामुळे झाडं संवेदनक्षम स्पष्ट. माझ्यामध्ये जेव्हा निकृष्ट क्वालिटीची भावना येतात, निकृष्ट क्वालिटीचे गुण येतात, स्वार्थ, मतलब, चिडखोरपणा, राग, द्वेष, ईर्ष्या, मतलब नकारात्मक विचार, नकारात्मक वृत्ती, हे नकारात्मक गुण आहेत पण सगळे. कमजोर समजणं, आत्मविश्वासाचा अभाव असणं, संवादाचा अभाव असणं, खचलेले भाव असणं, खचलेला भाव असणं, उदासीन वृत्ती असणं, याने तुमची फ्रिक्वेन्सीची लेवल लो राहते. आणि लो राहिल्यानंतर साहजिकच आहे तुम्ही स्वतः पण लो फील करता, स्वतः पण लो फील करता ना, आणि तुमच्या जवळ दुसरा पण लो फील करतो. फ्रिक्वेन्सी एक तुमचा पर्सनल स्पेस पण क्रिएट करते भारी. विशिष्ट फ्रिक्वेन्सी तुमच्या एक शरीराभोवती आवरा तयार करते, आवराचा एक भाग तयार करते विशिष्ट फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी जेव्हा कंप्रेस्ड होते आणि भंगार होते, केव्हा होते? समजा मी माझी फ्रिक्वेन्सी माझ्या स्वार्थी, मतलबी, रागाच्या, ईर्षेच्या, द्वेषाच्या, क्रोधाच्या, पापाच्या, दुराचाराच्या, दुष्टपणाच्या भावनेने जर माझ्यावर भावना आली तर तुमची फ्रिक्वेन्सी निम्न दर्जाची होते.
दुसरी गोष्ट, काही काही व्यक्तिमत्व असे प्रभावी असताना खतरनाक, काय काही इम्प्रेस ड्रेसवरून इम्प्रेस करणं ते वेगळी गोष्ट. काय ड्रेसवरून इम्प्रेस दिसायला विसायला देखील नसते असं असतं. काय काय नाही पर्सनॅलिटी असते एकदम हिरो, त्यांची पर्सनॅलिटी ते आल्यानंतर आपल्याला त्यांची पर्सनॅलिटी दिसण्या बिसण्या होतं, पण त्यांचं खूप राहिल्यानंतर तुम्हाला त्यांची आवरा, तुम्ही पहिल्यांदा माइंडच्या ह्याने सुद्धा इम्प्रेस होता, त्यांचा आवरा भारी असतो असं काही नाही, पण त्यांचा दिखावा बिखावा हा आवरा दाखवण्याचाच प्रकार आहे. पण आवराला आपण काय करतो, सबस्टिट्यूट काय करतो, चांगलं बेरिंग, चांगला परफ्यूम, चांगलं बेरिंग करणं, चांगला गेटअप करणं, चांगलं लुक असणं, चांगला भाव करणं, ह्याने पण आवरा तीव्र दिसायला लागतो. आवरा तीव्र असल्याचा भाव आपल्या मनामध्ये येतो सुरुवातीला. कारण आपलं कसं असतं, आपल्याला सोशल ओरिएंटेशन मध्ये विकासामध्ये आपल्याला असं कळत गेलं की चांगले कपडे हे श्रीमंतीचं लक्षण आहे, चांगली त्वचा हे उच्च घरातलं लक्षण आहे, चांगलं नागडोंडेच असणं हे देखणेपणाचं लक्षण आहे, चांगले केस असणं हे असं लक्षण आहे, माणसाच्या चेहऱ्यावरती बोलण्यामध्ये एक स्पष्टता स्वच्छ असणं हे शहरीपणाचं लक्षण आहे. मग हे माणसं जर आपल्याशी सुपर असतात, ते माणसं जर भारी असतात, आपल्या मनात कुठेतरी इनडायरेक्टली बिंबवण्यात आलं. तसं आपल्या तुलनेत फॉरेनचे लोक भारी आहे आपल्या मनात बिंबवण्यात आलं, कारण त्यांची नाकडे रंगणी तास कलर वगैरे केस बिस आपल्याला भारी वाटतं, म्हणून आपल्या मनात त्यांच्याबद्दल उन्हाकरच अप्रूप वाटतं, है ना. तर हे आपल्या मनात बिंबवण्यात आलं. तसंच या पर्सनॅलिटीच्या आधुनिकाबद्दल आरेखांबद्दल बिंबवलं जातं. त्यामुळे आपल्या मनामध्ये एक धोक्याचा भाव असतो, एक प्रपोगंडाचा भाव असतो, एक तीव्रतेचा भाव असतो, त्यामुळे असा आवरा वाटतो. मग तुम्ही जसं जसे त्या लोकांच्या जवळ राहता ना, तसं तसं तुम्हाला त्यांचा आवरा डाऊन दिसतो पूर्ण. तुम्हाला हा आवरा सगळा दिखाव्याचा खेळ आहे, एकट्यात काही खरं नाही यांचं, ह्यांच्यासोबत सतत सतत राहिल्यानंतर काही खरं नाही यांचं. पण काही व्यक्ती असतात त्यांच्या आवरा असा असतो ना, तुम्ही त्यांच्यापुढे शब्द चालू शकत नाही, तुमचे शब्द चालूच शकत नाही, तुमचा आवाजच निघू शकत नाही जास्त, तुम्ही त्यांच्यापुढे जास्त उच्च आवाजात बोलूच शकत नाही, त्यांचा आवराच एवढा ताकदीचा असतो. काही व्यक्तींचा आवरा खूप ताकदीचा असतो, काही व्यक्तींचा आवरा करिश्माई असतो. ओशो सारख्या व्यक्तीचा आवरा करिश्माई होतो, यांच्या ह्याच्यामध्ये मॅग्नेट सारखा माणूस शांतच राहायचा. महर्षी म्हणजे आवरा करिश्मी होता. आपल्या बी हातात असतं आवरा, जाणल्यानंतर आपण आवऱ्याची तीव्रताही प्रगट करू शकतो. तर आवराची तीव्रता प्रगाढही करता येते आणि लिमिटेडही करता येते आपल्याला. आपण आवरा किती पसरवायचा हे आपल्या हातात असतं. एक जाणलेला एक तीव्र संवेदनाचा माणूस त्याची आवरा खूप विस्तृत प्रमाणात पसरू शकतो. ठीक आहे. एखाद्याला वाटलं की मी एक शब्दही न बोलता ही सगळी सभा मला गार करायची, आवरा तीव्र केल्या, अख्ख्या त्या हॉलमध्ये आवरा पसरलं, सगळेजण चिडीचाप बघत बसतात त्या माणसावर दोन मिनिटं, त्याला कळतच नाही काय होतंय, पण ते ऐकत बसतात कंटिन्यू. त्यांची बुद्धिमत्ता खिजल्यासारखे होते, त्यांचे विचार खिजल्यासारखे होतात आणि त्याशी कंटिन्यू पाहत बसतात आणि असं ऐकतात की बस एकदम प्रभावित होतात. ते घरी गेल्यानंतर सारखं त्या व्यक्तीचं नाव घेतात, व्यक्तीला भारी, व्यक्तीला भारी, व्यक्तीला भारी, घरी त्याची चर्चा करतात, त्याच्याविषयी त्यांच्या मनात विचार येतो, त्याच्याविषयी त्यांचा भाव राहतो, सारखं ते असं ते असं ते असं करतात, ते असं करतात, ते भारी चर्चा करतात. ते जे होत राहतं ना, ते आवराचा प्रवाह असतो, तीव्र आवराचा प्रवाह. तीव्र आवरा तुमच्याशी ताकद लावते.
आवरेच्या प्रभावामध्ये नकारात्मक व्यक्तीला कुठंतरी स्वतःच्या गुणांची जाणीव व्हायला लागते. वेळ लागतो, वेळ लागतो, कारण आवर तुमच्या आवराचे स्पंदित होते ते तुमच्या आतल्या वृत्तीमुळे स्पंदित होते सतत. ते स्पंदनाचा भाव हळूहळू सुधारतो, लगेच नाही सुधारत, कारण ती व्यक्तीचा कुठेतरी आतून विरोध पण सुरू होतो. पण जसा काळ जातो तसा नकारात्मक व्यक्तीवरती ह्या गोष्टीचा प्रभाव पडत पडत सोबत सुसंगत काही गोष्टी करत, साधनेच्या काही इतर गोष्टी करत करत त्या व्यक्ती हळूहळू बदलतात, रूपांतरित होतात, थोड्या सकारात्मक होतात, थोड्या अनुकूल होतात. तेवढा तरी तीव्र विरोध करत नाही, तेवढं तरी टाळत नाही, तेवढ्या तरी गोष्टीचं दुर्लक्ष करत नाही. असा विकास त्यांच्यामध्ये होऊन जातो. ठीक आहे. झाडांच्या जवळ बसल्यानंतर तुम्ही अशी शुद्ध, तुम्हाला आवरेचा प्रभाव पाहायचा का? तुमचा विचार, विचार म्हणजे काय? तुमचे विचारच आवरा निर्माण करतात. मी स्वार्थी बनतो, स्वार्थी हा भाव आहे काय? एक विचारांचा कुपमंडूक भाव मी धरलेला आहे वारंवार, आणि त्यातून स्वार्थपणाची भावना विकसित झाली माझ्या. का माझी थॉट प्रोसेस स्पर्धात्मक वृत्तीने, जीडीसी वृत्तीने, ईर्ष्या वृत्तीने, किंवा मलाच पाहिजे सगळं, मी इतरांपेक्षा श्रेष्ठ व्हावं, प्रतिष्ठित व्हावं, मान सन्मान मला भेटावा, इतरांपेक्षा जास्त वरती जावं, मला सगळं मिळावं, ह्या वृत्तीने माझ्यामध्ये स्वार्थ जास्त विकास होऊ शकतो. आणि मग स्वार्थ भाव आणि त्या संलग्न विचार हे माझ्यामधून स्पंदित व्हायला लागतात सतत. त्यामुळे स्वार्थी माणूस जर तुमच्या आसपास ना, तुम्हाला लगेच बोर व्हायला लागतं. तुम्ही म्हणता काय बोर होतं ते भेटलं तर जसे तिची आवरा आवरा असं प्रेक्षेपित होते, भले ती बोलत होती पण आवरा प्रेक्षेपित होते सतत आहे ना. काही व्यक्तींचा फ्रेश फ्रेश वाटतं, फार फार भारी वाटतं, त्यांचं संगतच सुटले नाही. जेवढं तुमचं माइंड प्युअर ना, तेवढी तुमची आवरा भारी. तुमच्याकडे लोक नकद खेचली जातात. तुम्ही कसे दिसता, कसे असता, तुमच्याकडे रंग आहे, रूप आहे, काही घेणं नाही, परंतु तुमची जर आवरा फ्रेश असेल तर तुमच्याकडे लोक खेचले जातात. खूप भारीच असलं पाहिजे, काही सामान्य असलं तरी लोक खेचले जातात. तुमचा आवरा भारी आहे. झाडांच्या जवळ बसल्यानंतर हाच तुमच्या आतून भाव स्पंदित होतो सतत सतत सतत. तुम्ही झाडाविषयी ते शब्द बोलले तर शब्दांसोबत मनाचा भाव पण येतोय बाहेर, अधिक तीव्रतेने यायला लागतो शब्दांना जोडून, कारण तुम्ही शब्दांचा वापर भावनांच्या अभिव्यक्तीसाठीच करायला शिकलात ना, तुमच्या अंतर्गत इमोशनच्या अभिव्यक्तीसाठीच करायला शिकलात ना. मग शब्द हे आवराला धरून येतात. म्हणून काही व्यक्तींचा आवाज फार भारी करता येतो. जसं की ओशोचा आवाज कसा आहे, मॅग्नेटिक. हम्म ओशोची बोलण्याची चाल आहे, एक ढब आहे, मॅग्नेटिक. मॅग्नेटिक बोलता येतं तुम्हाला. जाणल्यानंतर किंवा जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्या हातात आहे की आपण कसा भाव धरायचा, काय दाखवायचं, आपल्याकडे प्रबलता कशाची. ओशोच्या बोलण्यामधून एक कळतं तुम्हाला मात्र नाही, ओशोनी हेच का धरलं, बाकीचं काय दाखवत का नाही बसले इतर काही गोष्टी. ओशोनी शब्दांचाच भाव का दाखवला, तेवढा भाव कुणी धरला नाही. हाच माणूस काय बोलला, शब्द आवाज तरी जबरदस्त असतो, ऐकलं तर माणूस मंत्रमुग्ध होतो. काय बोलतो, हा आवाज, काय करिश्मा आहे शब्दामध्ये, हा जादूचे, कस काय असं आहे माझ्या शब्दामध्ये. पहिली गोष्ट, बोलण्याची अभिव्यक्ती धरण्यासाठी तुमच्याकडं जबरदस्त अभ्यास, वाचन, चिंतन जबरदस्त.
जे की त्यांनी एक लाखभर पुस्तक वाचून सिद्धच केलं. आणि त्यांनी काळाच्या ओघामध्ये हाच भाव धरला, ना चमत्कार, ना सिद्धी, ना रिद्धी, ना कोणतं तंत्र, ना मंत्र, ना काय. ते म्हटले केवळ शब्द, शब्दांची ताकद, शब्दांची जादू कुणी केली तर उशीने केली, बाकी काहीच केलं नाही त्या माणसाने. एकही चमत्कार दाखवला, पण शब्दांची जादू मी कधी ऐका, दोन मिनिटं मंत्रमुग्धच होते माझे शब्द तो अशी ताकद. त्यांनी शब्दांचा करिश्मा वापरला. करिश्मा, शब्द काय भारी होतो. त्यांनी कोणती स्पंदन शिकवलं शब्दांचं. तसं शब्दांची अभिव्यक्ती तुमच्या स्पंदनाला जास्त तीव्रता. मी झाडाजवळ बसलो आणि म्हटलं किती छान आहे, किती सुंदर आहे, किती दिव्य आहे, किती मस्त आहे, किती ताकद आहे, किती गोड आहे. आता मी बोलतो त्या माझ्या हातून व्यवसाय निघतंय त्या भावनेची. आणि एका झाडाजवळ बसून एक प्रयोग करण्यात आला, दोन कुंडीतील रोपं आणा, दोघांना सारखं ऊन द्या, सारखी माती घाला, सारखं खत टाका, आणि एकाला मात्र एका साईड द्यायचा, दुसऱ्या दुसऱ्या, एकाला शिव्या द्यायच्या आणि दुसऱ्याला गोड गोड बोला दुसऱ्या शब्दात. आणि तो ह्या इमोशनचा प्रयोग करण्यात आला, सारखं बोलणं. तर असंच ते दुसरं झाड कोमेजलं, त्याची पानं वाकडी झाली, त्याची वाढ खुंटली, त्याची पानं आकसली, त्याचे दुसऱ्याचं फुललं तरालं, पानं जास्त तीव्र झाले, त्याची फुलं जास्त दीर्घकाळ टिकले, जास्त त्याच्या फुलामध्ये जास्त तेज आलं, जास्त बळकट आले, सामान्यपासून फुलं जास्त टिकत होती, सामान्यपेक्षा जास्त बळकट होती, सामान्य जास्त पानामध्ये तेज, सामान्यपेक्षा जास्त तीव्रता होती, त्याचा फुलण्याचा रेटही चांगला होता, ते खुंटलं. असंच तुमचं व्यक्तिमत्व खुंटतं ना, खूप छळलं, खूप ताप दिला, तुमचा खूप अपमान केला, तुम्हाला खूप वाईट वाईट केलं. वाढीच्या प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला वाढीच्या प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला जशी वागणूक भेटते तशी तुमचे स्पंदन तयार. म्हणून वाढीच्या प्रक्रियेमध्ये जनरली सुरुवातीला जर गुरु भेटला पाच सहा वर्ष असताना लय भारी कारकीर्द, दहा वर्षापर्यंत जास्तीत जास्त भेटला तर गुरु लय भारी काम करतो. तुमचे व्यक्तिमत्व कसा मोडून काढायचं त्याला फक्त माहित असतं. भावनांचा परिणाम झाडांवर, वेलीवर, व्यक्तीवरती, वातावरणावरती, स्पंदन सर्व. म्हणून जर कित्येक लोक ध्यानी जर तुमच्यासारखे लोक जमले, चांगले सगळे लोक तुमच्यासारखे ध्यानी लोकांचा गट जमला आणि त्यांनी सतत भाव केला दिव्यतेचा, तर ह्याच्यापासून स्पंदनाचा जे वादळ निर्माण होतो ना, ते आसपासच्या वातावरणात मंत्रमुग्ध म्हणतो करतं, दूरपर्यंत त्याची वेळ होते, लोकांचा हिंसात्मक भाव कमी होतो, लोकांमध्ये दुष्ट भाव कमी होतो, लोकांचा स्वार्थी भाव कमी होतो, लोकांचा मत्स्य भाव कमी होतो, लोकांचा एकदम विघ्न भाव कमी होतो. पण काही माणसं अगोदर दुष्ट भाव करून दुष्टाचा गट उभा असेल, समजा पाच पन्नास दुष्ट व्यक्ती तर खूप दुष्ट भाव करून उभा राहिला आणि एखादा तीव्र चांगला भावनेचा व्यक्ती आला तरी देखील या व्यक्तींचा दुष्ट भाव इतका तीव्र असतो, कारण विचारांची धारणा स्पष्ट असते, यांनी केली स्वतःची वाईट का असणं स्पष्ट केली असते, त्या गट एकमेकाला एवढा प्रभावित करतो की चांगला व्यक्ती आला तर त्याच्या विरुद्ध वाईटच करायला. ठीक आहे का? तर तुम्ही शांत, सहज, शुद्ध, शांत भावनेने कोणती अपेक्षा न करता, ना पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशी भावना करून जेव्हा तुम्ही दिव्य व्यक्ती जवळ जाता ना, तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचे स्पंदन जाणवतात, ताकदीचे असतात.
सहज भाव करू जायचं, कोणतीही अपेक्षा न करता अगदी सहज जायचं, तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचे स्पंदन जाणवते. आपल्या भावनांचा सगळ्याच गोष्टी परिणाम होतो, नुसतं झाडावरच नाही, घरात, वातावरणात, आसपास. मग माझ्या घरात सगळं चांगलं आहे, आम्ही रोज पूजा करतो, घरात वातावरण का सुधरत नाही? तर निगेटिव्ह माइंडची व्यक्ती जास्त तीव्रते निगेटिव्ह निगेटिव्ह करत असते, तिला तिला सुधारायचं असं वातावरण सुधारत. तिथं जास्त करता पुरुष असेल जास्त तीव्र करतो. तिच्याबद्दल तुमच्या मनात कुठेतरी सबमिसिव्हचा भाव आहेच, दबल्याचा भाव आहेच, वाकल्याचा भाव आहेच, आहे ना. तिचा डॉमिनन्स तुम्ही असंही मान्य करताय तसंही मान्य करताय. त्यामुळे घरातली व्यक्ती जी प्रभाव असेल, मग घरात समजा तुमच्या आई किंवा वडील असतील, निगेटिव्ह जर असतील ना त्याचा परिणाम त्याच्यावर होतो. कोणाचा जास्त डॉमिनन्स आहे घरामध्ये त्याचा प्रभाव होतो. ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्ही कुणाच्या आवरेच्या आणि एनर्जी तरी काय काम करते? एनर्जी म्हणजे काय? याला ऊर्जा म्हणतो, ऊर्जा म्हणतो, ऊर्जेने प्रभावित झाला म्हणतो, किंवा ऊर्जेच्या प्रभावाखाली आला म्हणतो, या ऊर्जेने त्याला असं केलं, त्या ऊर्जेने पकडलं म्हणतो. तुमचे स्पंदन ढिले पडले समोरच्या पेक्षा की तुम्हाला ऊर्जा पकडणार नाही, कारण ती ऊर्जा सुद्धा एक स्पंदनच आहे. ऊर्जा पण एक स्पंदनच आहे, ते पण एक व्हायब्रेशन्स आहे, एक व्हायब्रेशन्स आहे. स्ट्रिंग थिअरी काय नाही, स्ट्रिंग थिअरी व्हायब्रेशन्स सांगते. स्ट्रिंग थिअरी काय? स्ट्रिंग थिअरी व्हायब्रेशन सांगते. व्हायब्रेशन्स, व्हायब्रेशन्स एक प्रकारे वेव्हचे व्हायब्रेशन्स. हे व्हायब्रेशनचे हेच हीच गोष्ट आहे म्हणे सघनता, बाकी काही नाही. व्हायब्रेट होतात सगळ्या गोष्टी सतत. आणि स्प्रिंग मध्ये स्ट्रिंग थिअरी म्हणजे असे दूरचे व्हायब्रेट होतात, सगळी गोष्टी व्हायब्रेट होतात, प्रत्येक गोष्ट व्हायब्रेट होईल प्रचंड वेगाने, आणि ती एक स्पंदन जनरेट करते. प्रत्येक अणू, प्रत्येक रेणू, प्रत्येक पार्टिकल एक स्पंदन जनरेट करतोय, कंटिन्यू जनरेट करतोय, कंटिन्यू. तुम्ही तर जिवंत आहात, तसं प्रत्येक पार्टिकल जिवंतच आहे, परंतु तुमच्याकडे जिवंतता कशी? अभिव्यक्तीची जिवंतता आहे. जरा तुलनात्मकरित्या दर्जेदार एक्सप्रेशनची हे जिवंतता आहे, है ना. पार्टिकल तुमच्या तसा फरक नाहीये, परंतु तुमच्यामध्ये इतक्या क्वालिटीचे, इतक्या किचकटीचं मिश्रण झालेलं ना, तुमची जिवंततेला लय सघनता आहे, कारण त्यात प्राणतत्वाची खूप तीव्रता आहे, बाकीच्या तत्वांचं खूप सुनियोजित संघटन आहे, अभिव्यक्तीचं संघटन आहे, त्यामुळे तुमचे स्पंदन फार भारी असतात. म्हणून तुम्ही कसे वागता बोलता याचा फार परिणाम, फार परिणाम. काही व्यक्तींची ऊर्जा खे खेचते आपल्याला. काही जादूगार असायचे, ते म्हणजे एखादी गोष्ट अशीच आहे अशीच आहे, तो स्पंदनाची जर तीव्रता वाढवली, जगामध्ये एक प्रयोग झाला, लय भारी दाखवतो प्रयोग सांगतो, आणि ते अजूनपर्यंत कोड उलगडलेलं नाही, एकदम खरा प्रयोग. एक जगात एक जादूगार झाला, त्यांनी ह्या डोंगरापासून त्या डोंगरापर्यंत तरी काय केलं, अलीकडच्या डोंगरावरती एक चौकट उभी केली दरवाजासारखी, तिकडच्या डोंगराची चौकट उभी केली, इथं बसला असं बघितलं, पण दर आणि जागेवरती स्वतःला पुढे एक ध्यान केलं, उचललं तरी स्वतःला जागेवर, असा गेला दरवाजातून परत गेला, परत ध्यानामध्ये गेला. जोपर्यंत पलीकडे पोहोचत नाही तोपर्यंत ध्यानातच राहिला, आणि पलीकडे पोहोचत तर मग डोळे उघडून उभा राहिला. आजपर्यंत हे कोडं उलगडलंच नाही कोणाला. एवढ्या उंच द्वारावरती एकोणीसशे ऐंशीच्या आसपासमध्ये किंवा एकोणीसशे पंच्याहत्तर ऐंशीच्या आसपासमध्ये दोरी बांधणं शक्य नव्हतं ना, कोणता इल्युजन फिट करणं शक्य नव्हतं ना, कोणता इल्युजन करायची त्यावेळेस प्रक्रिया होती. या डोंगरापासून उंच उंच प्रचंड डोंगर आहे, आणि त्या डोंगरापासून तो तरंगत गेला होता बसलेल्या अवस्थेत.
माणूस लेविटेट सुद्धा स्पंदनाच्या जोरात करू शकतो. एक तिबेटियन मंकचे मागे व्हिडिओ टाकला होता, तुम्ही मोस्ट ऑफ the तुम्ही सीन केलेला आहे. तो पण ते जादूगाराला, त्या जादूगाराने त्याला एक चंद्र गायब करून दाखवला. तो म्हटला your magic fantastic असं बोलला. आणि तो म्हटला मी तो म्हणतो मला तुम्ही दाखवतो का लेविटेशन करून? मग जरा जास्त थोडं ऐकल्यानंतर म्हटलं, हा मी दाखवतो तुला करून लेविटेशन. मग तो बसला आणि त्यांनी थोडा वेळ बसला, मंत्र म्हटला विशिष्ट, आणि त्याचं शरीर झालं ना ते लाईव्ह पाहिलं त्या मॅजिशियनने आणि तो आश्चर्यचकित झाला. लेविटेट होणं म्हणजे तरंगणं, कसं काय तरंग शरीर जागेवर, एक साधारणतः एक फुटापर्यंत उठल्यावरती शरीर परत खाली बसलं, असं कसं? येस, it's possible, possible आहे.
ह्या गोष्टी तुम्हाला जर व्हायब्रेशनच्या काळात तुम्ही संवेदनक्षम पाहिजे. तुम्ही संवेदनक्षमता गमवता म्हटलं तुम्हाला, तुम्ही हळू संवेदनक्षमता कशी गमवता? जास्त आत्मकेंद्रित झाल्यानंतर संवेदनक्षमता जाते तुमची. जेवढं मी जगाविषयी खूप चांगल्यापणाचा भाव करतो की जगाचं कल्याण हो, जगाचं भला हो, सगळ्याविषयी असं खूप प्रेमपूर्ण भावना होतो, कसली अपेक्षा न करता प्रेमपूर्ण भावना असतो, निस्वार्थी प्रेमपूर्ण होतो, निस्वार्थी आपलेपणाच्या होतो, निस्वार्थी जवळीकतेच्या भावना होतो, निस्वार्थी धरण्याच्या भावना होतो, निस्वार्थी हृदयाशी वागण्याच्या भावनेमध्ये राहतो. तेवढं तेवढं काय होत जातं, तुमचं स्पंदन जास्त तीव्र होत जातं, स्वीकारायचा भाव चांगला तीव्र होतो, स्वीकारायचा पण भाव तीव्र होतो, तुमचं स्पंदन पण जास्त निर्माण होतं. भ्रामरी प्राणायाम काय आहे? एक सुरी स्वरच जो स्वतःच्या आतमध्ये प्रहार करतो आणि ते एक प्रकारे काय काम करतं, मागं मी शिकवलं होतं बऱ्याच जण म्हणतात भ्रामरी प्राणायाम असं होतं, पण का होतं हे? नाही नाही ते होतं, अरे होतं नको सांगू, आणि सायन्स काय नाही मध्यंतरी आलतो कुणी सांगितलं भ्रामरी प्राणायाम असं होतो, भ्रामरी भ्रामरी प्राणायाम जर शांततेमध्ये दीर्घकाळ केला तर ते जे आपण इलेक्ट्रो कन्व्हर्जन थेरपी देतो ई सी टी, हा, तर तिचा तेच सेम काम हे सतत केल्यानंतर होतं. म्हणून एकदा केल्यानंतर भागत नाही म्हणून म्हणत असतो की कमीत कमी वीस ते पंचवीस वेळा करा असं म्हणत असतो मी कोणाला, कारण सेम थेरपी सारखा शांतीमध्ये असं घेतलं, कान बंद केला, डोळे बंद केले, असं काय आलं का, असा सूर चालू करायचा, असं करत तुम्ही ना हे, आणि हे सूर परत दुसऱ्या सूरला ओव्हरलॅप करायचं श्वास घेऊन, हे सत केलं ना, हे जे इलेक्ट्रोकन्व्हर्जन थेरपी सारखा तुमचा परिणाम होतो सतत, आणि बॅलन्स होतो आतमध्ये, मेंदू एकदम शांत होतो, तणाव निघून जातो, टेन्शन निघून जातो, दडपण निघून जातं, निरुत्साह निघून जातो, बेचैनी निघून जाते. सेम काम आहे. हे सूत्रच बऱ्याच जणांना सापडेल नाही का होतं.
स्पंदनाच्या जोरावरती वाय मंत्र काय, स्पंदनाचंच व्हायब्रेशन, मंत्र काय मंत्र, मी स्पंदनाची तीव्रता विशिष्ट भावनेने पुन्हा पुन्हा फेकतो एखाद्या गोष्टीवर. मंत्र काय, स्पंदन आहे, मी निर्माण करतो असं. मंत्र म्हणण्याची पद्धत असते, मंत्राची पद्धत, मंत्राची लय असते अशी, आहे ना. मी नेहमी म्हणतो व्हायब्रेशन निघतं तुमच्या मंत्रातून.
त्यानंतर ते शब्द ते मंत्र लय पॉवरफुल. अरे मंत्रच नाही रे बाबा, म्हणण्याची पद्धत पाहिजे प्रॉपरली. कसं म्हणायचं, स्लो फ्रिक्वेन्सी हायर हायर घ्यायची आणि खूप हायर नाही घ्यायची, हायर नाही एका मिडियम लेवलला थांबून घ्यायची आणि ती कंटिन्यू चालवायची. एक फ्लो कंटिन्यू चालला पाहिजे. मंत्र काय करतोय, मंत्र मंत्राच्या मंत्र मंत्र खूप मोठा नसतो, मंत्राची एक पद्धत असते, लय असते, ती म्हणता आली पाहिजे. मग त्याचं फ्रिक्वेन्सी त्यासोबत भावना असतात, ते भावना मंत्र ताकद नका. तुम्ही कोणते ध्यान करायला लावताना मी काय करतो, तुम्हाला भावना करायला लावतो, असा विचार देतो. विचार काय करतात, thoughts generate emotions, emotions generate actions. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय करावं हे तुम्ही ठरवायचं असतं. व्हायब्रेशन्स तुमचे त्यानुसार अफेक्ट होतील, त्यानुसार तुमच्या जीवनात परिणाम होईल, मान्य आहे मला. परिणाम होणार होणार, पॉझिटिव्ह होणार होणार, निगेटिव्ह होणार होणार, परंतु तुम्ही त्याला बेअर करायला तयार आहात का? हे खूप संवेदनशीलची बात आहे बरं का. ज्याला संवेदनशील आयुष्य जगायचं ते नाही करायचं. मी नेहमी काय करतो, मंत्रामध्ये ताकद आहे का? हा, जर त्यामागे विशिष्ट भाव करून केला तर. आणि तुम्हाला जर त्याची तीव्रताचे भाव धरता येत असेल, तीव्रतेने तो भाव विकसित करत असेल, तर तुम्ही स्पंदनाचा वार करता, कंटिन्यू वार करा. मला सांगा, एक पाण्याचा ड्रिपलेट आहे, पाण्याचा काय एक थेंब आहे, काय थेंब ताकद नाही का पाण्याचा एक थेंब? नाही. कंटिन्यू एका दगडावरती कॉन्सन्ट्रेटेड करून तो कंटिन्यू प्रहार होत राहिला, काय होतो त्या दगडाला? खड्डा पडतो ना, खड्डा पडतो ना. तर सेम तेच आहे मंत्राचं. मंत्र निष्क्रिय वाटतोय साधा, पण मी कंटिन्यू त्या मंत्राचा त्या व्यक्तीला टार्गेट करून कंटिन्यू म्हणतोय, कंटिन्यू म्हणतोय, कंटिन्यू म्हणतोय, कंटिन्यू म्हणतोय, कंटिन्यू म्हणतोय, आणि सतत ती तीव्रतेने भाव करतोय, त्यासोबत माझा भाव पण तीव्रतेने जोडतोय. आणि जेवढा व्यक्ती कॉन्सन्ट्रेटेड, साधं सरळ गणित आहे ना, जो व्यक्ती जेवढा तीव्र, जेवढा स्थिर, जेवढा जास्त जाणलेला, जेवढा जास्त ताकदीचा, जेवढा जास्त ऊर्जावान, साहजिकच त्याची ऊर्जा कशी असेल, त्याची स्पंदन फेकायची ताकद कशी असेल नॉर्मल माणसापेक्षा. आता नॉर्मल माणसापेक्षा तुमची स्पंदन फेकायची ताकद चांगली, तुमच्यापेक्षा जो कंठचक्र त्याची ताकद चांगली असेल, जो आज्ञाचक्र असेल त्याची अजून ताकद चांगली असेल, आणि जो सहस्र चक्र असेल त्याची ताकद तर लय खतरनाक असेल, बरोबर का? त्याची ताकद जास्त असेल, मग तो कंटिन्यू व्हायब्रेशन फेकू शकतो तुमच्याविषयी, करू शकतो. तो नाही फेकणार, पण आपण म्हणूया रे शिकायच्या अर्थ शिकाय तो करत नाही असं कुणी, सांगतो मंत्र कसे काम करू शकतो. चालेल का तुम्हाला? तीव्रतेने केलेला आघात तुमच्या जीवनामध्ये प्रचंड रूपांतर करू शकतो, काही घडवू शकतो.